नमस्कार, सिटी न्यूजच्या बुलेटिनमध्ये प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत. आज दिनांक 22 जानेवारी 2026, वार गुरुवार. बातमीपत्राची सुरुवात करूया सुविचार मालेने. जीवनातील प्रत्येक दिवस नवीन संधी घेऊन येतो, त्याचा लाभ घ्या. आजचा सुविचार आपण बघितला. आता बघूया बातमीपत्रातील ठळक बातम्या. आपण ठळक बातम्या बघितला, आता घेऊया छोटासा ब्रेक.
शादी और ब्याह की शुरुआत आराधना साड़ी के साथ.
Aradhana wholesale shopping mall, L2, Beesland complex, Nandgaon Peth, Amravati, Jawahar road, Amravati.
ब्रेकनंतर बघूया सविस्तर बातम्या.
अमरावती शहर गुन्हे शाखेचे पथक नागपुरी गेट पोलीस स्टेशन हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना गुप्त बातमीदाराकडून महत्त्वाची माहिती मिळाली. अकबरनगर परिसरातील रेकॉर्डवरील गुन्हेगार शेख जहीर उर्फ राजा हा चोरीचे प्लंबिंग साहित्य विक्रीसाठी कबाडी व्यावसायिकाकडे फिरत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. या माहितीच्या आधारे पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक मनीष वाकोडे यांच्या पथकाने 21 जानेवारी रोजी अकबरनगर येथून आरोपीला ताब्यात घेतले. चौकशीत आरोपीने आपले नाव जहीर खान वल्द जमीन खान उर्फ राजा, वयवर्ष 21, राहणार अकबरनगर असे सांगितले. सखोल चौकशी दरम्यान आरोपीने कबूल केले की त्याने त्याचा फरार साथीदार शेख अझरुद्दीन शेख कमरुद्दीन याच्या मदतीने 2 दिवसांपूर्वी सामरानगर जुना बायपास MIDC जवळील नवीन निर्माणाधीन इमारतीतून प्लंबिंग साहित्य चोरी केले होते. या प्रकरणात पोलिसांनी आरोपीकडून जगवार कंपनीचे प्लंबिंग साहित्य, गुन्ह्यात वापरलेली दुचाकी, रोख रक्कम 2000 रुपये असा एकूण 2,22,711 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. या कार्यवाहीमुळे राजापेठ, गाडगेनगर आणि नांदगाव पेठ पोलीस स्टेशन हद्दीतील एकूण 4 चोरीचे गुन्हे उघडकीस आले आहे. अटक आरोपी आणि त्यांचा फरार साथीदार हे दोघेही सराईत चोरटे असून नवीन बांधकाम सुरू असलेल्या इमारतीला लक्ष्य करून इलेक्ट्रिक वायर, प्लंबिंग साहित्य चोरी करण्याची त्यांची पद्धत होती. अनेक ठिकाणी किरकोळ चोरी झाल्याने तक्रारी दाखल झाल्या नसल्याचेही तपासात उघड झाले आहे.
रस्त्यावरील सुरक्षितता ही प्रत्येकाची जबाबदारी आहे आणि हा संदेश देण्याकरिता रस्ता सुरक्षा सप्ताहानिमित्त अमरावती शहरात भव्य जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले.
प्रादेशिक परिवहन अधिकारी उर्मिला पवार यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून या रॅलीचा शुभारंभ करण्यात आलाय. अपघात टाळण्याकरिता नागरिकांनी काय काळजी घ्यावी याचा ठळक संदेश या रॅलीतून देण्यात आलाय.
रस्ता सुरक्षा सप्ताहाच्या पार्श्वभूमीवर गुरुवार 22 जानेवारी रोजी अमरावती शहरात भव्य जनजागृती रॅली काढण्यात आली. प्रादेशिक परिवहन अधिकारी उर्मिला पवार यांच्या आदेशानुसार आयोजित या रॅलीला त्यांनी स्वतः हिरवी झेंडी दाखवून सुरुवात केली. या रॅलीमध्ये शहरातील सर्व मोटर ड्रायव्हिंग स्कूलचे संचालक व चालक आपल्या प्रशिक्षण वाहनांसह मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. तसेच प्रादेशिक परिवहन कार्यालयातील अधिकारी, कर्मचारी आणि शासकीय वाहन चालकांची उपस्थिती लक्षणीय होती. वाहतूक नियमांचे काटेकोर पालन, हेल्मेट व सीट बेल्टचा वापर, वेगमर्यादा पाळणे, मोबाईलवर बोलत वाहन न चालवणे आणि मद्यपान करून वाहन न चालविण्याचा महत्त्वाचा संदेश फलक, बॅनर आणि घोषणांद्वारे नागरिकांपर्यंत पोहोचविण्यात आला. यावेळी प्रादेशिक परिवहन अधिकारी उर्मिला पवार यांनी मोटर ड्रायव्हिंग स्कूलच्या चालक व संचालकांना मार्गदर्शन केले. वाहन चालविण्याचे प्रशिक्षण अधिक शिस्तबद्ध व प्रभावी देण्याचे आवाहन त्यांनी केले. तसेच वाहनांची फिटनेस तपासणी, फिटनेस टॅगचा योग्य वापर आणि सुरक्षित वाहन चालनाचे महत्त्व त्यांनी अधोरेखित केले. या रॅलीमध्ये अधिकारी व वाहन चालक सहभागी झाले होते. या जनजागृती रॅलीमुळे नागरिकांमध्ये रस्ता सुरक्षेबाबत सकारात्मक संदेश पोहोचत असून रस्ते अपघातांचे प्रमाण कमी करण्यासाठी हा उपक्रम निश्चितच उपयुक्त ठरेल असा विश्वास व्यक्त करण्यात येत आहे.
रस्त्यावरचा प्रत्येक नियम हा जीव वाचवण्याकरिता असतोय. तो नियम पाळणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. रस्ता सुरक्षा सप्ताहानिमित्त अमरावतीत काढण्यात आलेल्या या भव्य जनजागृती रॅलीचे काही क्षणचित्रे आपण बघितली. धारातीर्थ गडकोट मोहीम, इतिहासाच्या पावलांवर चालणारी तरुणाई. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांनी प्रेरित श्री शिव प्रतिष्ठान हिंदुस्थानची ऐतिहासिक मोहीम अमरावतीतून दिमाखात रवाना झाली आहे. अमरावती रेल्वे स्थानकावरनं 1000 धारकऱ्यांसह विशेष ट्रेन मार्गस्थ झाली असून संपूर्ण रेल्वे स्थानक शिवमय वातावरणात न्हावून निघाले होते.
अमरावतीहून गुरुवारी दुपारी 12 वाजता श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या धारातीर्थ गडकोट मोहिमेसाठी 1000 धारकऱ्यांना घेऊन विशेष ट्रेन रवाना झाली. या ऐतिहासिक प्रसंगी संपूर्ण विदर्भातून हजारो धारकरी अमरावतीत दाखल झाले होते. रेल्वे स्थानकावर भगवे ध्वज, घोषणांनी शिवछत्रपतींच्या जयघोषात परिसर दुमदुमून गेला होता. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचे विधिवत पूजन भाजपा नेत्या व माजी खासदार नवनीत राणा, ज्येष्ठ विधितज्ञ प्रशांत देशपांडे तसेच नगरसेविका प्रीती रेवणे, नंदा सावदे आणि सुनीता लोणारे यांच्या हस्ते करण्यात आले. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे विभाग प्रमुख निषाद सिंह जोध यांनी धारकऱ्यांना मार्गदर्शन करत शिस्त, संयम आणि सुरक्षिततेचे पालन करण्याचे आवाहन केले. यावेळी बोलताना माजी खासदार नवनीत राणा या म्हणाल्या की हे संघटन कोणताही स्वार्थ न ठेवता समाजासाठी कार्य करत असून तरुण पिढीला शिवछत्रपतींचा विचार आणि राष्ट्रभक्तीची शिकवण देत आहे. तर ज्येष्ठ विधितज्ञ प्रशांत देशपांडे यांनी श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या ठाम हिंदुत्वाच्या कार्याला मी नेहमीच सोबत राहील असा विश्वास व्यक्त केला.
ही धारातीर्थ गडकोट मोहीम संभाजीराव भिडे गुरुजी यांच्या संकल्पनेतून सुरू झाली असून तरुणाईमध्ये धर्मस्वाभिमान जागवणे, व्यसनांपासून दूर ठेवणे आणि शिवछत्रपतींच्या मार्गावर चालण्याची प्रेरणा देणे हा या मोहिमेचा मुख्य उद्देश आहे. 4 दिवस चालणाऱ्या या मोहिमेत धारकरी लोहगड ते भीमगड हा ऐतिहासिक पल्ला पायी पूर्ण करणार आहेत. खुल्या आकाशाखाली मुक्काम, स्वतःचे अन्न सामान आणि इतिहासाच्या पाऊल खुणांवर चालण्याचा हा अद्वितीय अनुभव असणार आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शहर प्रमुख कर्ण धोटे यांनी केले. विदर्भातून आलेल्या धारकऱ्यांच्या भोजन, निवास आणि व्यवस्थेची जबाबदारी बडनेरा येथील धारकऱ्यांनी समर्थपणे पार पाडली. या विशेष ट्रेनच्या यशस्वी आयोजनासाठी अमरावती रेल्वे स्थानकाचे स्टेशन मास्टर लोहकरे यांच्या सहकार्याबद्दल श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने जाहीर आभार मानण्यात आले.
इतिहास जपण्याचा हा केवळ प्रवास नाही, तर शिव छत्रपतींच्या विचारांनी घडणाऱ्या तरुणाईचा संकल्प आहे. अमरावतीतून सुरू झालेली ही धारातीर्थ कळकोट मोहीम पुढील 4 दिवसात इतिहासाच्या साक्षीने नवा अध्याय लिहिणार आहे.
शहरातील देवरणकर नगर येथील महानगरपालिकेच्या बगीचात महिलांसाठी पारंपरिक हळदी कुंकवाचा कार्यक्रम आनंदी वातावरणात पार पडला. लाल आणि पिवळ्या रंगाच्या साड्या परिधान केलेल्या महिलांनी या कार्यक्रमाला विशेष शोभा आणली होती. या कार्यक्रमाचे आयोजन सामाजिक कार्यकर्ता स्मिता चोपडे यांनी केले होते. महिलांमध्ये आपुलकी, सौहार्द आणि सामाजिक एकोपा वृद्धिंगत व्हावा या उद्देशाने हा उपक्रम राबविण्यात आला. कार्यक्रमात पारंपरिक पद्धतीने हळदी कुंकू लावणे, वाण वाटप, सौभाग्यवतींचा सन्मान तसेच आपुलकीच्या भेटीगाठी झाल्या. यामुळे संपूर्ण परिसर आनंद, रंग आणि संस्कृतीच्या सुगंधाने दरवळून गेला होता. कार्यक्रमादरम्यान महिलांनी एकमेकांना शुभेच्छा देत सणासुदीच्या परंपरेचे जतन करण्याचा संदेश दिला. अशा उपक्रमांमुळे महिलांना एकत्र येण्याचे व्यासपीठ मिळते, तसेच परिसरातील सामाजिक नातेसंबंध अधिक दृढ होतात, असे मत उपस्थित महिलांनी व्यक्त केले.
आमचा इथे बघा इतका सुंदर लाल पिवळ्या साड्यांमधला हा सगळा ग्रुप आहे. आज संक्रांतीचा हळदी कुंकू आहे. आम्ही या देवरणकर नगरच्या बगीच्यामध्ये सगळेच कार्यक्रम करतो. अगदी गुढीपाडव्यापासून सगळे सगळे कार्यक्रम जेवढे दिवाळीपर्यंत येतात तेवढे सगळे आणि संक्रांत वगैरे. आणि सगळ्या माझ्या मागे या सगळ्या दिसल्या पाहिजे आणि सगळ्या खूप उत्साही आहेत. आमच्या ग्रुपमध्ये साधारणतः 45 पासून तर 75च्या वर देखील बायका आहेत.
अयोध्या श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठेच्या द्वितीय वर्धापन दिनाचे औचित्य साधत अमरावती शहरातील स्थानिक राजापेठ चौक येथे भव्य दीप प्रज्वलनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे आयोजन सूरज मिश्रा मित्रमंडळ आणि युवा स्वाभिमान पार्टी मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले होते. यावेळी विविध मान्यवरांच्या शुभ हस्ते 1111 दीपांचे प्रज्वलन करण्यात आले. दीपांच्या प्रकाशाने संपूर्ण राजापेठ चौक उजळून निघाला.
आणि परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झालेत. या कार्यक्रमाला समाजसेवी सुनील राणा यांची प्रमुख उपस्थिती लाभली. तसेच उपस्थित नागरिकांना अयोध्येतील गंगाजलाचे वितरण करण्यात आले. लहान मुलांकरिता विशेष उपक्रम म्हणून पतंग वाटप करण्यात आले. यामुळे लहानग्यांमध्ये आनंद आणि उत्साह पाहायला मिळाला. रामभक्तांच्या जयघोषात आणि दीपोत्सवाच्या प्रकाशात हा कार्यक्रम श्रद्धा, भक्ती आणि सामाजिक एकतेचे दर्शन घडवणारा ठरला आहे.
आज प्राण प्रतिष्ठान का द्वितीय वर्ष मनाया जा रहा है. राजापेठ चौक पे हर वर्ष रामनवमी हो या प्राण प्रतिष्ठान का कार्यक्रम हो, हम यूं ही हम राजापेठ मित्र मंडल युवा स्वाभिमान परिवार की ओर से देवराज जी तिवारी, डॉक्टर सतीश तिवारी, हमारे सभी मित्र मंडल द्वारा हम मितेश जी, सोनू जी, हम सब मिलके हर साल राम भक्ति का आयोजन करते हैं. और इस बार हम 1111 दिए का संकल्प है कि हमारा दिए लगाने का. और इस साल हमने बच्चों के लिए पतंग वाटप का कार्यक्रम रखा गया है. और अभी जो महोत्सव चल रहा है प्रयागराज में, गंगा जल हम जो कोई जा नहीं पाया तो हमने गंगा जल लाया है. अभी थोड़ी देर में हम गंगा जल भी वाटप करेंगे यहाँ से राजापेठ मित्र मंडल द्वारा.
सिद्धिविनायक गणपती मंदिर संस्थानच्या विद्यमाने आयोजित करण्यात आलेले श्रीमद भागवत महापुराण कथा व विविध धार्मिक कार्यक्रम 22 जानेवारीला भक्तिमय वातावरणात पार पडले. या धार्मिक सोहळ्यात दररोज पहाटे काकडा आरती, श्रींचा अभिषेक आणि कलश स्थापना, महिला भजन, हरिपाठ, हरिकीर्तन तसेच श्रीमद भागवत कथेचे प्रवचन आयोजित करण्यात आले होते. विशेष म्हणजे गजानन महाराज तारकर यांच्या मधुर वाणीतील प्रवचनाने भाविक मंत्रमुग्ध झाले होते. त्यांच्या ओघवत्या शैलीतून सांगितलेल्या भागवत कथेमुळे संपूर्ण परिसर भक्तिरसात न्हावून निघाला होता. कार्यक्रमाच्या अंतिम दिवशी सकाळी गोपालकाला कीर्तन पार पडले. यानंतर दुपारी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शविली. या भक्तिमय सोहळ्याने परिसरात आध्यात्मिक वातावरण निर्माण झाले होते.
हा जो कार्यक्रम आहे हा मालूनगर, विजयनगर, कैलासनगर यांनी अत्यंत उत्साहाने व अत्यंत हर्षाने 15 जानेवारीपासून ते 22 जानेवारीपर्यंत हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि त्या कार्यक्रमामध्ये श्रीमद भागवत कथा याचं आयोजन झालेलं आहे. आणि ते भागवत कथा मी स्वतः इथे पठण केली आहे. आणि आजचा जो दिवस आहे हा आजचा गणेश जयंतीचा, म्हणजेच साध्या सोप्या सरळ भाषेत सांगायचं जर झालं तर आज गणेशजीचा बड्डे आहे.
आणि हा गणेशजीचा वाढदिवस, बर्थडे आपल्या मालूनगरमध्येच नाही तर संपूर्ण जगामध्ये आज हा साजरा होत आहे. कारण गणपती जी आहे, ही गणपती बुद्धीची देवता आहे आणि बुद्धीची देवता आहे. आणि आज ते माघ शुद्ध चतुर्थी या दिवशी पार्वतीने आपल्या अंगातील मळ व आणि पार्वतीच्या संकल्पाने गणपतीची आज प्रगटीकरण केलेलं आहे. आणि हे प्रगटीकरण एक गणपतीची मूर्त, त्याला हत्तीची सोंड आहे म्हणून त्याला आपण कुतूहलाने बघतो, पण त्याच्यामागे खूप असं काही रहस्य आहे. आणि ते रहस्य श्री संत ज्ञानेश्वर महाराजांनी आपल्या ज्ञानेश्वरीमध्ये त्याचं प्रतिपादन केलेलं आहे. गणपती म्हणजे काय? गणपती ही बुद्धीची देवता आहे आणि प्रत्येकांना गणपती बुद्धी देव हीच अशी सदिच्छा गणपती रायाच्या चरणी समर्पित करतो.
धारणी तालुक्यातील क्षत्रिय कलाल समाज महिला मंडळाचा भव्य आणि पारंपरिक हळदी कुंकू सोहळा मोठ्या उत्साहात पार पडले आहे. या कार्यक्रमात समाजातील महिलांचा मोठा सहभाग पाहायला मिळाला. तर स्वीकृत नगरसेविका क्षमा शैलेश चौकसे यांचा विशेष सत्कार करण्यात आला.
धारणी तालुक्यातील गेल्या 8 वर्षापासून सातत्याने आयोजित करण्यात येणारा क्षत्रिय कलाल समाज महिला मंडळाच्या हल्दी कुंकू कार्यक्रम यंदाही अत्यंत उत्साहात पार पडला. बुधवार 21 जानेवारी रोजी धारणी येथील बालाजी मंगलम येथे हा कार्यक्रम मोठ्या जल्लोषात संपन्न झाला. या कार्यक्रमाला धारणी शहरासह आजूबाजूच्या गावातील कलाल समाजाच्या महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. कार्यक्रमात पारंपरिक पद्धतीने हल्दी कुंकू समारंभ पार पडला. महिलांनी सुंदर उखाणे सादर केले, तर विविध क्षेत्रात कार्यरत महिलांनी आपले अनुभव मांडत उपस्थितांनी प्रेरणा दिली.
दूध दही तूप, दूध दही तूप, राजेशजी मला आवडतात खूप.
चांद से प्यारी चांदनी, चांद से प्यारी चांदनी, चांदनी से प्यारी रात, रात से प्यारी जिंदगी, जिंदगी से प्यारे दिनेश जी आपका साथ.
अयोध्या की हर ईंट में राम बसते हैं जैसे, अयोध्या की हर ईंट में राम बसते हैं जैसे, ऐसे ही गुड़िया की रोम रोम में मनीष जी बसते हैं.
या प्रसंगी महिला मंडळाच्या वतीने उपस्थित सर्व महिलांना स्टीलची फुलारी वाण भेट म्हणून देण्यात आली. तसेच कलाल समाजाच्या स्वीकृत नगरसेविका क्षमा शैलेश चौकसे यांचा अरुणा राजेश मालवीय यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन विशेष सत्कार करण्यात आला. हा कार्यक्रम संस्कृती, परंपरा आणि सामाजिक एकोपा जपणारा ठरला असून महिलांना एकत्र आणणारा व प्रेरणा देणारा असा उपक्रम असल्याचे मत उपस्थितांनी व्यक्त केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी महिला मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले. तसेच जितू मालवीय यांनी बालाजी मंगलम लॉन उपलब्ध करून दिल्याबद्दल आणि राधेश्याम मालवीय यांना केलेल्या स्टेज डेकोरेशनबद्दल आयोजकांनी आभार मानले.
सियावर रामचंद्र की, उमापति महादेव की, पवन सुत हनुमान की, सहस्त्र भाऊ की, बोल जगदम्बा भवानी की.
संस्कृती, एकता आणि महिलांचा सक्रिय सहभाग यांचे सुंदर उदाहरण ठरलेला हा हल्दी कुंकू सोहळा म्हणजे क्षत्रिय कलाल समाजाच्या सामाजिक बांधिलकीचे जिवंत प्रतीक आहे. नागपूर शहरात जुनी मंगळवारी परिसरातील डवरीपुरा येथील मच्छी मार्केटमधील एका गोदामाला अचानक भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. या आगीत संपूर्ण परिसरात एकच खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. सुदैवाने आतापर्यंत कोणतीही जीवितहानी झाल्याची माहिती नाही.
नागपूर शहरात जुनी मंगळवारी परिसरातील डिवरपुरा येथील मच्छी मार्केटमधील एका गोदामला अचानक भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. या आगीत संपूर्ण परिसरात एकच खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. सुदैवाने आतापर्यंत कोणतीही जीवितहानी झाल्याची माहिती नाही. नागपूरच्या जुनी मंगळवारी भागातील डिवरपुरा येथील मच्छी बाजारात असलेल्या एका गोदामला आज अचानक आग लागली. आग लागल्याची माहिती मिळताच परिसरात अफरातफर उडाली आणि मोठ्या संख्येने नागरिक घटनास्थळी जमा झाले. आगीचे लोट आणि धुराचे लोट दूरहूनही दिसत होते. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या गाड्या तातडीने घटनास्थळी दाखल झाल्या असून आग आटोक्यात आणण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. सध्या आगीचे नेमके कारण अद्यापही स्पष्ट झालेले नाही. सुदैवाची बाब म्हणजे या घटनेची कोणतीही जीवितहानी झाल्याची माहिती नाही. प्रशासन, पोलीस आणि अग्निशमन विभाग परिस्थितीवर बारकाईने लक्ष ठेवून आहेत.
आगीचे कारण शोधण्याचे काम सुरू असून नुकसानाचा अंदाज घेतला जात आहे. नागरिकांनी अफवांवर विश्वास न ठेवता प्रशासनाला सहकार्य करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. नागपूर रेल्वे मार्गावरून ट्रेन क्रमांक 16032 मधील प्रवाशांकडून मोठ्या प्रमाणात महागडी विदेशी दारू जप्त करण्यात आली आहे. ही कारवाई डॉग स्क्वॉड नागपूर आणि रेल्वे सुरक्षा दलाने संयुक्तपणे केली आहे.
22 जानेवारी रोजी निरीक्षक नागपूर यांच्या आदेशानुसार श्वान पथक नागपूर येथील आरक्षक विपिन सातपुते आणि नीरज कुमार यांनी श्वान प्रिन्स यांच्या मदतीने आमला नागपूर दरम्यान ट्रेन क्रमांक 16032 ची तपासणी केली. सकाळी सुमारे 8 वाजून 2 मिनिटांनी काटोल रेल्वे स्टेशन ओलांडल्यानंतर कोच B3 मधील सीट क्रमांक 47 खाली ठेवलेल्या एका संशयित ट्रॉली बॅगची तपासणी करण्यात आली. तपासणी दरम्यान संबंधित बॅगमध्ये महागडी विदेशी दारूच्या एकूण 13 बाटल्या आढळून आल्या. याबाबत प्रवाशाची चौकशी केली असता त्याने आपले नाव डुन्ना मानसा, वय वर्ष 22, राहणार आंध्र प्रदेश असल्याची माहिती दिली. प्रवाशाकडे कोणताही अधिकृत परवाना नसल्याचे आढळून आले. जप्त दारूमध्ये रेड लेबलच्या 3 बाटल्या, ब्लॅक अँड व्हाईटच्या 4 बाटल्या तर 100 पायपर्सच्या 6 बाटल्या असा सर्व मुद्देमालाची एकूण अंदाजे किंमत 35,580 रुपये इतकी आहे. प्रकरणी पुढील कायदेशीर कारवाई सुरू असून संबंधित प्रवाशाला चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आले आहे.
रेल्वे मार्ग होणाऱ्या अवैध वाहतुकीवर नागपूर डॉग स्क्वॉडची ही मोठी कारवाई मानली जात आहे. या प्रकरणाचा पुढील तपास सुरू आहे.
नागपूर शहरातून एक खळबळजनक आणि गंभीर बातमी समोर आली आहे. जरीपटका पोलीस ठाण्याच्या हद्दीतील पॉस्को प्रकरणातील आरोपीने कारागृहातच गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना बुधवारी रात्री उघडकीस आली. या घटनेनंतर पोलीस प्रशासनात एकच खळबळ उडाली असून पोलीस आयुक्तांकडून ते गुन्हे शाखेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी जरीपटका पोलीस ठाण्यात हजेरी लावली. नागपूर शहरातील जरीपटका पोलीस ठाण्याच्या हद्दीत मोठी खळबळ उडविणारी घटना घडली आहे. पॉस्को प्रकरणातील आरोपीने कारागृहात असतानाच गळफास घेऊन आत्महत्या केल्याची माहिती बुधवारी रात्री उघडकीस आली. घटनेची माहिती मिळताच पोलीस आयुक्त, गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त, पोलीस सहाय्यक आयुक्त आणि वरिष्ठ पोलीस अधिकारी तातडीने जरीपटका पोलीस ठाण्यात दाखल झाले. संपूर्ण प्रकरणाची गंभीर दखल घेत घटनास्थळी पाहणी करण्यात आली. कारागृह प्रशासनाकडून सविस्तर माहिती घेतली गेली. आरोपीने नेमक्या कोणत्या परिस्थितीत आत्महत्या केली? कारागृहातील सुरक्षेत हलगर्जीपणा झाला का? आरोपीला आत्महत्येस प्रवृत्त केलं गेलं का? या सर्व प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी पोलीस व कारागृह प्रशासन संयुक्तपणे चौकशी करीत आहेत. या घटनेमुळे कारागृह प्रशासनाच्या कार्यपद्धतीवरही प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहेत. दरम्यान या प्रकरणाचा सखोल तपास सुरू असून पुढील कार्यवाही अहवालानंतर स्पष्ट होणार आहे.
पोलीस स्टेशन जरीपटकामध्ये एक आरोपी जो पोलीस कस्टडीमध्ये आहे तो मरण पावलेला आहे असं प्राथमिकदृष्ट्या जे दिसून आलेलं आहे. आता ह्यामध्ये जे पोलीस कस्टडीमध्ये मरण पावल्यामुळे पुढची जी प्रोसिजर आहे ही या ठिकाणी मॅजिस्ट्रेट एन्क्वायरी सोबत CID चे अधिकारी यांना पाचारण करण्यात आलेलं आहे आणि ते पुढील तपास करत आहे.
हँगिंग होती का?
सर, कोणत्या कोणत्या याच्यामध्ये गुन्ह्यामध्ये तो अटक होता?
पोक्सोच्या गुन्ह्यामध्ये अटक आरोपी आहे.
हँगिंग होता का
काय नाव आहे सर?
त्याची सविस्तर माहिती आता थोड्याच वेळाने देण्यात येईल.
कसं? सर, हँगिंग होतं कसं नाही?
ते आता प्रोसिजर पूर्ण झाल्याशिवाय सांगता येणार नाही. मृत्यू झालेला आहे.
सर, आरोपीचं पूर्ण नाव काय आहे? कुठून आणलेलं होतं काय?
त्याची माहिती आम्ही थोड्या वेळाने कळवू आपल्याला.
पॉस्को प्रकरणातील आरोपीची कारागृहात आत्महत्या ही अतिशय गंभीर बाब असून या घटनेमागील नेमकी कारणे काय याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे. कारागृह प्रशासनाच्या भूमिकेवरही आता अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. रावेर तालुक्यातील वाघोड गावात शासनाच्या वित्त आयोगाच्या निधीतून नवीन ग्रामपंचायत कार्यालयाचे बांधकाम पूर्ण करण्यात आले. मात्र बांधकाम पूर्ण होऊनही अनेक महिने उलटून गेले तरी अद्याप या कार्यालयाचे उद्घाटन होऊ शकलेले नाही. विशेष म्हणजे कार्यालय ताब्यात घेतल्यानंतर संबंधित ठेकेदाराकडून करण्यात आलेले रंगकाम समाधानकारक नसल्याने ग्रामपंचायतीला पुन्हा शासकीय निधीतून तब्बल 40,000 रुपये खर्च करून नव्याने रंगकाम करावे लागले. दरम्यान उद्घाटनास विलंब होत असतानाही कार्यालयाच्या मुख्य प्रवेशद्वारासमोरील वरील फरशा फुटल्या होत्या. त्यावर डागडुजी करण्यात आली, माहिती फलक लावण्यात आले, मात्र त्यावर लावलेले कागद फाटलेले दिसत आहेत. कार्यालयाच्या आत बाहेर मोठ्या प्रमाणावर धूळ साचलेली असून देखभालीकडे दुर्लक्ष झाल्याचे चित्र आहे. सर्व कामे पूर्ण असूनही उद्घाटनासाठी मुहूर्त सापडत नसल्याने ग्रामस्थांमध्ये आश्चर्य आणि संताप व्यक्त होत आहे. या संपूर्ण प्रकाराकडे ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांची उदासीनता दिसून येत असून मुहूर्त नसेल तर कार्यालय कधी सुरू होणार असा सवाल ग्रामस्थ विचारत आहेत.